नमस्कार मित्रांनो, चिरडून बदलापूरकर रस्त्यावर उतरले. ते चिमुकलीवर लैंगिक अत्याचाराचं प्रकरण नेमकी काय आहे हे आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. बदलापूरची जनता रस्त्यावर उतरली आहे. तिथे रेल रोको आंदोलन करण्यात आलं. बदलापुरांच्या एका नामांकित शाळेत दोन मुलींवर अत्याचार झाला. त्याविरोधात बदलापूरकरांच्या मनात चीड संतप्त आहेत. नेमकी हे सर्व प्रकरण काय आहे हे आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर जाणून घेणार आहोत. बदलापुरात सर्वसामान्य नागरिक आज रस्त्यावर उतरलेले आहेत. बदलापूर शहर बंदीचे हाक देण्यात आले आहे. स्वयंपूर्तेने रेल रोको आंदोलन केलं. बदलापूरकरांच्या मनात इतकी चीड संताप्ताची भावना आहे, त्याला कारण आहे लैंगिक अत्याचार. बदलापुरात एका नामांकित शाळेत दोन चिमुकल्यासोबत लैंगिक अत्याचारची घटना घडली आहे. शाळेच्या लेडीज टॉयलेटमध्ये एका स्वच्छता कर्मचाऱ्याने हे कृत्य केलं. बारा ते तेरा ऑगस्ट रोजीच्या सकाळच्या वेळेत वर्ग सुरू असताना ही घटना घडली आहे. आरोपी कर्मचारी एक ऑगस्टला कंत्राटी पद्धतीने नोकरीवर रुजू झाला होता. लेडीज टॉयलेटसाठी शाळेने एका महिलेची नियुक्ती करायला पाहिजे होती, पण पुरुष कर्मचाऱ्याला नेमलं. त्याचा या स्वच्छता कर्मचाऱ्याने गैरफायदा घेतला. शाळेतून घरी परतल्यानंतर एका मुलीने तिच्या प्रायव्हेट पार्टमध्ये दुखत असल्याची तक्रार केली. कुटुंबांनी प्रश्न विचारल्यानंतर त्या मुलीने शाळेच्या टॉयलेटमध्ये पडल्याचे प्रकार सांगितला. दुसरी मुलगी शाळेत जाण्यासाठी घाबरत होती. याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. त्या मुलींच्या पालकांनी तिच्याच वर्गात असलेल्या दुसऱ्या मुलींच्या पालकाशी संपर्क साधला. त्यांची मुलगी सुद्धा शाळेत जायला घाबरत असल्याचं समजलं. स्थानिक डॉक्टरांकडे दोन्ही मुलींचे तपासणी केल्यानंतर त्यांच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याचं समजलं. संतप्त पालकांनी समाजसेविकांशी संपर्क साधला. तक्रार नोंदवण्यासाठी बदलापूर पूर्वेला पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. पोलिसांनी काय सांगितले याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. पॉस्कोची केस असूनही पोलिसांनी तक्रार नोंदवण्याला उशीर केला. शुक्रवारी रात्री गुन्ह्याची नोंद झाली. पोलिसांनी आरोपीला अटक केली. आम्ही पॉस्को अंतर्गत गुन्हा नोंदवला आहे. प्राथमिक तपासणीनंतर आम्ही आरोपीला अटक केले, असं सहाय्यक पोलीस आयुक्त एस एच वरहादे यांनी सांगितलं. शाळा व्यवस्थापनाकडून दुर्लक्ष झाल्याची त्रुटी राहिल्याचं पोलिसांनी तपासात समोर आलं. मुलींच्या मुलींच्या टॉयलेटसाठी कुठलीही महिलेची नियुक्ती केली नव्हती. शाळेतील अनेक सीसीटीव्ही कॅमेरे काम करत नव्हते. यामुळे विद्यार्थी सुरक्षेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.